स्वातंत्र्यदिनी झालेल्या बेलापूर ग्रामसभेत घरकुल लाभार्थ्यांना एक गुंठा जागा नावावर करून द्या या मागणीवरून प्रचंड गदारोळ झाला. घरकुलासाठी लाभार्थ्यांकडून एक लाख सात हजार रुपयांची मागणी होत असल्याचा आरोप महेंद्र साळवी, भरत साळुंखे, सुधीर नवले यांनी केला.
दुसरं दुसरं आता जो आपण या ठिकाणी जो लेआउट दाखवलेला की या संदर्भात अजून कुठलाही अंतिम निर्णय झालेला नाही. असं असताना देखील मी आता हा समोर लेआउट पाहिला, जरा तुम्ही बाजूला वरती जरा त्या ठिकाणी खाली असं लिहिलेलं आहे की layout for R D bunker. R D bunker कोण आहे आणि याचं नाव
प्रशासनाचा, ग्रामपंचायत प्रशासनाचा, अरे बळकोटांचा काय बोलता लोकांना सामोरे जा, अरे काय बोलता लोकांना सामोरे जा. ते गरीब जनता इथं बसलेली आहे.
चालवानी नको. हा ठराव नाही ना भाऊसाहेब. हा, कारण मी आणि इथं कोणी राजकारण करण्यासाठी आलो नाही. पाच वर्ष मी इथं कोणाला दिसलं नसेल. आज आलो होतो मी चला भाऊ घरकुलाचं आणि मी आता माझी जमीन काय करत होती, माझ्या आया बहिणींचा विषय म्हणून मी आलो होतो इथं. इथं काही दुसरा विषय नाही मी हा म्हणून आलो होतो मी. तर फक्त माझं मत एक आहे तर त्या लेआउट प्रमाणे कोणालाही द्या, कसंही द्या, फक्त त्याच्या चिठ्ठ्या टाकणं फार गरजेचं आहे.
ग्रामस्थ बसलेले असताना सत्ताधारी
बरोबर. आता मला एक सांगा, आता ह्या घरकुलाच्या विषयावर आता हा सरपंच नाही नाही आता झाले सुटले आता विषय. आता हे संपलेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आता तुम्ही जाहीर करून टाका, सभा संपली म्हणून जाहीर करून टाका.
हॅलो हॅलो आता गायकवाड वस्ती मात्र लोकांसाठी मंजूर झाला, गोरगरीब जनतेसाठी मंजूर झाला. माझा प्रश्न साधा होता का जर त्या ठिकाणी जर त्या ग्रामपंचायतने मंजूर करणं अपेक्षित होतं, त्याच्यावर नाव बनकर का आलं? हा माझा प्रश्न ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना होता. सरळ तुम्हाला काही विषय नव्हता तो. माझा माझा विषय माझा विषय ठीक आहे ना, बोला ना, तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. पण माझा जो प्रश्न होता की त्याचा तुम्ही विपर्यास करू राहिले. माझा प्रश्न सरळ होता की त्याच्यावर लेआउट फॉर ग्रामपंचायत बेलापूर असा उल्लेख यायला पाहिजे होता, त्याच्यावर उल्लेख आलाय बनकर नावाचा, आणि बनकर नावाचा जर उल्लेख आला, मी ग्रामपंचायत सदस्य आहे तर मला ती माहिती घेण्याचा पूर्ण अधिकार आहे की हा लेआउट तुम्ही कसं पाठवला. त्याच्यामुळे मी हा प्रश्न विचारला. विषयाचा विषयांतर करायचं, कुठेतरी कुठे विषय भरटून टाकायचा, ही माझी कामाची पद्धत नव्हती, कधी केली नाही, व्यक्तिदोष मी कधी करणार पण नाही. माझा प्रश्न सरळ होता, ग्रामपंचायतनी खुलासा द्यायचा होता त्याचा. आणि दुसरी गोष्ट, आता तुम्ही म्हणता, आता महेंद्रभाईंनी सांगितलं की त्या ठिकाणी वाळू येऊन पडली, मग ती वाळू कोणी येऊन आणून टाकली? जर काम तर फायनलच नाहीये, नाही नाही ठीक आहे ना, तर काम तर फायनल झालेलं नाहीये, कुणाला द्यायचं त्याला केलेलं नाहीये, तर त्याच्या संदर्भात वाळू येऊन पडती, एकच मिनिट, वाळू येऊन पडती, लेआउट तुम्ही.
आता ऐका, या ग्रामसभेमध्ये घरकुलाच्या विषयावर जी चर्चा झालेली आहे ती माननीय भरतशेठ आमदार सुजय विखे पाटील यांनी ज्या मिटिंगा घेतलेल्या होत्या, त्यांनी जे इंजिनियर नेमले होते त्याच्यामध्ये हा रणजित बनकर नावाचा इंजिनियर त्यांनी पाठवलेला आहे. दुसरी गोष्ट त्याला आपण ऐका, दुसरी महत्वाची गोष्ट, चव्हाण ऐका, चव्हाण चव्हाण म्हणून इंजिनियर आहे, परत वाकचौरे म्हणून आहे, याच्या हे लेआउट करायला एका दिवसात नाही, पहिली लेआउट झाला होता कशासारखा, दत्तनगर एकदम समोर समोर, म्हणजे कसं रेल्वे ट्रॅक सारखा सारखा हे सगळं पासून त्यांनी मी तुमचा निरोप असा आहे. हे ग्राम या त्यांनी का त्यांच्या सूचनाप्रमाणे केलेलं आहे. ग्रामपंचायत एक पण आतापर्यंत ग्राम त्याला तक्रार आहे, घरावरून सूचना आल्या आणि जर ग्रामस्थ ग्रामपंचायत म्हणत असले तर आपण तो देणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट ऐका ना, असं ग्राम ग्रामसेवक असेल, तिचे जे टीपीओ असतील आणि सरपंच असतील आणि कुठलाही ग्रामपंचायत एकोणीसशे कुठल्याही ग्रामपंचायतीला तो सरपंच झाला म्हणजे गावचा मालक झालेला नाही. तो ग्रामसेवक शासकीय अधिकारी असला म्हणजे तो गावचा मालक झालेला नाही. गावची ऐका ना, मला बोलू दे ना बाबा, नाही शांततेने बोलू राहिलो. मला गडबड काय, पाच वाजेपर्यंत थांबू आपण बाई, पाच वाजेपर्यंत आपण थांबू. अहो पाच काही बाजूचा विषय नाही, आपण गावचे लोक आहेत, आपण गावचे लोक आहे, गावचे लोक आहेत. ऐका, आपण शासनाने कुठलीही संस्था चालवायची असली तर त्याला, सोसायटी चालवायची असली त्याला अधिनियम घालून दिलेले आहे, ग्रामपंचायत चालवायची असली तर त्याला अधिनियम घालून दिलेले आहे. आणि या सगळ्या ग्रामपंचायत असेल, मी म्हणाल उद्या बाबा माझा विरोधक समजायचा अभिषेक खंडागळे आणि त्याचं घर पाडून टाका, ग्रामसभेला सगळे जरी अधिकार असले तर ते नियमाने तसं करता येत नाही, कायद्याने आपल्याला जावं लागणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना लिहून दिलेली, त्या घटनेवर आधारित जे कामकाज चालतो त्याच्यावर विश्वास ठेवून आपल्याला कामकाज करावं लागणार आहे. आणि निश्चितपणानं मला काय म्हणायचं, आता दोन गुंठे कोणी
हळू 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 महिला सरपंच आपण व्यवस्थित बोला, शांततेने बोला. काय बोलायचं बोला. चुकीचं बोलले नाही असं नाही त्यांनी काय सांगितलं, तुम्ही चुकीचं बोलले असं त्यांचं म्हणणंच नाही, फक्त मुद्द्यावर बोला. त्या त्या महिला आहे त्यांच्यावरती रेस होऊ नका, पण विनंती आहे, तुम्ही काही चुकीचं बोलले बोलणार नाही आम्हाला खात्री आहे. जरा बोला.
घरकुलासाठी आवश्यक आहे. तो जी आर आहे ना, मी वाचलेला आहे तो जी आर, त्याप्रमाणे पाचशे स्क्वेअर फीट एखाद्या लाभार्थ्याला जर त्या ठिकाणी घरकुल बांधायचं असेल त्यासाठी पाचशे स्क्वेअर फीट जागा आवश्यक आहे. परंतु आता जर आपल्याला नामदार राधाकृष्ण विखे साहेबांनी एवढी मोठी जागा आपल्याला सतरा एकर दिली, त्याचं मी प्रथम अभिनंदन करतो. परंतु ती करत असताना जर आता ह्या लोकांच्या जे गायकवाड वस्तीमध्ये जे लोक आहेत त्यांचे दोन दोन तीन तीन गुंठ्यामध्ये आज घर आहेत आणि आता साळवीच्या घरातलं एक व्यक्ती आहे, त्यांचे वडील होते त्यावेळेस त्यांच्या तीन मुलं आहेत, तीन मुलांना तीन ठिकाणी घरकुल आता देणं गरजेचं आहे. पण त्यांचं कुपन आजही एक आहे. समजा उदाहरणार्थ मी त्यांचं नाव घेतलं महेंद्र साळवीचं, ते तीन भाऊ आहेत म्हणून. तर अशा पद्धतीने गायकवाड वस्ती असेल, आझादवाडी असेल किंवा त्या ठिकाणी गोखलेवाडी असेल, रामगड असेल, या ठिकाणी एका कुटुंबाच्या वीस पंचवीस वर्षापासून हे कुटुंब त्या ठिकाणी राहतात आणि ते राहत असताना आज त्यांचे मुलं वीस एकवीस वर्ष होऊन त्यांचे पण लग्न झालेले, तर त्यांना प्रत्येकाला घरकुल देणं गरजेचं आहे. पण हे करत असताना जर सहा
साहेबांनी वाटून दाखवत होते. माझ्या माझ्या माहितीप्रमाणे तो नियम असा आहे की कमीत कमी पाचशे चौरस फूट असावी, जास्तीत जास्त किती असावी याच्यावर शासनाचा निकष नाहीये. ग्रामपंचायतनी ठरवलं आणि ग्रामस्थांची जर मागणी असली एक गुंठा जागेची जर अपेक्षा त्यांना असेल तर निश्चित त्यांना एक गुंठा जागा दिली पाहिजे. आणि हा ग्रामसभेचा ठराव आपण शासन दरबारी पाठवा. शासन काय निर्णय घेईल तो शासनाच्या पातळीवर होईल, पण जर लोकभावनेचा आदर करून, जनतेचा आदर करून जर त्यांना एक गुंठा जागा पाचशे चौरस फुटात काय होतं? आज ते लोक जवळजवळ जे सगळे आहेत ते हातावर काम करणारे लोक आहेत, त्यांच्याकडे घरी शेळ्या आहे, मेंढ्या आहे, गाय आहे, या हे ठेवायचं कुठं? जर आज त्यांना एक गुंठ्याची जागा जर मिळाली तर निश्चित त्यांच्या प्रपंचाला त्याचा खऱ्या अर्थाने फायदा होईल. आणि मी तर म्हणतो की या आपण नामदार राधाकृष्ण विखे साहेबांकडे देखील हा प्रस्ताव पाठवावा आणि निश्चित ते याच्यावर विचार करतील, आपल्याला सकारात्मक देतील आणि आपली जी मागणी आहे ती शासन दरबारी ग्रामपंचायतनी पाठवावी. आणि
गाय वासरू नका इसरू, तसं आम्ही त्या गायकडे राहतो, तरी आतापर्यंत आमची दखल कोणी घेतली नाही.
ऐका, माझ्या माझा विषय.
येतात आई, लक्ष द्या, एवढ्या कुठं येतात बाकीचं बाकीचं गेलं ना.
मध्ये तुमचा दावा मुद्दा संपल्यानंतर तुम्ही जे पासष्ट मुद्दे आहेत आमचे, त्याच्यावर तुम्ही आम्हाला उत्तर दिलं पाहिजे ना. आमचा अधिकार आहे तो या ग्रामस्थ लेखी दिलाय. मग त्याच्यासाठी या मागच्या मुद्द्यामुळेच आता प्रत्येक ग्राम ग्रामसभेला या ठिकाणी ग्रामस्थ या पंचायत समितीचा अधिकृत एक अधिकारी पाठवलेला आहे. मग तलाठी साहेब या या ठिकाणी आले, त्यांना विचारा कायद्यात आहे काय, त्यांनी आम्हाला ओपिनियन द्यावा, परत ग्रामसभा घ्यावा. आम्हाला अधिकार आहे साहेब. साहेब साहेब अधिकार हा जनतेला आहे, ग्रामसभेचा अधिकार हा जनतेलाच आहे. मग आम्ही थांबलोय ना, आम्ही ते आंदोलन केलंय, आम्ही कुठं काय केलं, आम्ही कुठं वाईट केलं? लोकशाही मार्गाने त्यांना ही ग्रामसभा उधळायचीच होती आणि त्यांनी पूर्ण प्लॅनिंग दहा विषय झाल्यानंतर आमचे पासष्ट पासष्ट अर्ज आहे, पासष्ट विषयांचा तो अर्जावर कुठली चर्चा होऊ नये, यांचा भ्रष्टाचार बाहेर येऊ नये या कारणाने हे निपळ काढलेला आहे.
नाही, पण मतदानाच्या टायमाला चप्पल सकट पायावर लोटांगण घेते आणि आता का लपत येत? आणि आता लपत येत का लपत आहे आता? त्याला तुम्ही आमच्या तोंडाला तोंड, आम्ही काय खायला वागत काय? आम्ही खात त्याच्या त्याच्या पद्धतीने वागायचं असतं ग्रामीण भागात, ग्रामीण भागात त्याच्या त्याच्या नाही, मला ते म्हणायचं.
पंधरा ऑगस्टची ग्रामसभा बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायतीची चालू होती आणि त्या ग्रामपंचायतीमध्ये जवळजवळ शेकडो नागरिक उपस्थित होते आणि शेकडो नागरिकांच्या वतीने ज्यावेळेस घरकुलाचा प्रश्न या ठिकाणी चर्चेसाठी आला त्यावेळेस सर्व नागरिकांच्या वतीने, घरकुलाच्या लाभार्थींच्या वतीने आम्ही या ठिकाणी प्रश्न मांडला काय जर घरकुलाला एक एक गुंठा जागा दिली तर चांगलं होईल आणि त्या हिशोबाने ग्रामसभेची चर्चा करावी आणि ठराव मंजूर करून शासनाकडे पाठवा असं आम्ही या ठिकाणी मागणी केली असताना हे ग्रामसेवक आणि सरपंच हे जागा सोडून निघून गेले आणि त्यांनी या ठिकाणी ग्रामसभा बंद पाडलेली आहे. ग्रामसभा संपली अशी जाहीर केली, पण या ठिकाणी शेकडो नागरिक अजूनही बसून आहेत आणि जोपर्यंत गोरगरिबाच्या प्रश्नाचा निकाल लागत नाही तोपर्यंत असेच आम्ही या ठिकाणी बसून राहणार आहोत. त्या ग्रामसेवकाचा आणि सरपंचाचा मी या ठिकाणी ग्रामसभा सोडून निघून गेले म्हणून निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.
या ठिकाणी पंधरा ऑगस्टची ग्रामसभा आपल्या सरपंचांच्या अध्यक्षतेखाली सुरू होती. एक ते दहा विषयाला खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी सर्वांना साधक बाधक चर्चा आली, परंतु गायकवाड वस्ती आणि रामगड या ठिकाणी घरकुलांसाठीची जागा आहे ती पाचशे स्क्वेअर फीट जागेच्या संदर्भात आम्ही पाचशे स्क्वेअर फीट ऐवजी एक गुंठा जागा त्या नागरिकांना द्यावे व ज्या कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त लोक आहेत त्या त्यांना प्रत्येकाला पाचशे स्क्वेअर फीट जागा किंवा एक गुंठा जागा द्यावे याच्या संदर्भात आम्ही चर्चा केली. परंतु या ठिकाणी सर्व गोडबंगाल आहे, कारण या ठिकाणी आधी प्लॅन लावलेला आहे. या प्लॅनमध्ये एका तो प्लॅन मंजूर पण नाही अजून, आणि तो मंजूर नसताना त्या ठिकाणी कामासाठी वाळूचा त्या ठेकेदाराला त्या ठेकेदाराला त्या ठिकाणी पत्र तहसीलदारला दिलं का वाळू आणण्यासाठी, आणि सांगितलं गेलं की गावातल्या सात लोकांना बोलवलं आणि सात लोकांना बोलून या ठिकाणी त्यांना विचारला विचारण्यात आलं की आप या तुम्ही हे काम करायला इतक्या तयार आहात का, याचं या हे व्हॅल्युएशन आहे, हे कोटेशन आहे. परंतु मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये ज्यावेळेस या ठिकाणी जी सत्ता यांच्या ताब्यात गेली त्यावेळेस सुनील मुत्ता आणि यांनी सांगितलं होतं की या ग्रामपंचायतीचे प्रत्येक काम या झेंडा चौकातल्या त्या ठिकाणी लावण्यात येईल आणि त्याची जाहिरात लावण्यात येईल. परंतु मागच्या साडेचार वर्षाच्या काळात या बेलापूर ग्रामपंचायत एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आणि या भ्रष्टाचाराच्या संदर्भात आज या ठिकाणी आम्ही विक्रम नाईक यांनी यांच्या बाकीच्यांच्या नावाने आम्ही पासष्ट लेखी तक्रारी अर्ज पासष्ट का तक्रारी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. परंतु या तक्रारीचा आता ऐनवेच्या विषयामध्ये तो विषय येणार होता आणि त्या कारणाने यांना आपल्या या सगळ्या भ्रष्टाचाराची पोल खोल या ठिकाणी हे सर्व केलेलं आहे. त्यामुळं आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून या ग्रामपंचायतीच्या पद्धतीने भ्रष्टाचार केलेला आहे त्याची ही सगळी चौकशी व्हावी म्हणून आपल्या समोर.
पोलिसांना जादा कुमक बोलवावी लागली. अखेर सुनील मुथा यांच्या मध्यस्थीनंतर वाद शमला व ग्रामसभा संपली. मात्र काही ग्रामस्थांनी आपले प्रश्न अनुत्तरित असल्याचा आरोप करत ठिय्या आंदोलन केले. तिरंगा न्यूजसाठी देविदास देसाई, बेलापूर.
ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.